नमस्कार मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्र अग्निसुरक्षा व जीव सुरक्षा उपाययोजना अधिनियम दोन हजार सहा. आपल्या शहरातील दरवर्षी अनेक ठिकाणी आग लागण्याचे प्रमाण वाढत आहे. ही आग केवळ मालमत्तेला नव्हे तर जीवितहानीचाही मोठा धोका निर्माण करते. म्हणूनच शासनाने या धोका टाळण्यासाठी, मालमत्तेचा आणि जीवितहानीचा धोका टाळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा कायदा तयार केला आहे. या कायद्याचा नेमका उद्देश काय आहे हे आपण जाणून घेऊया. उद्देश जाणून घेण्यासाठी अधिनियमाचे मुख्य हेतू जाणून घेणे गरजेचे आहे. एक म्हणजे इमारतीमध्ये योग्य अग्निसुरक्षा उपाययोजना असणे, जीवितहानी टाळणे व लोकांचे संरक्षण करणे, अग्निशमन अधिकाऱ्यांना कायदेशीर अधिकार देणे, नियम तोडल्यास कारवाईची तरतूद करणे. हा कायदा पाच एप्रिल दोन हजार सात पासून महाराष्ट्रात लागू करण्यात आला. तर मित्रांनो, ह्या विषयावर आत्ता तुम्ही देत असलेल्या भरतीमध्ये या विषयावर नक्कीच प्रश्न नक्कीच प्रश्न विचारले जाणार आहेत. या व्हिडिओमध्ये पुढे आपल्यासाठी या टॉपिकवर येणारे प्रश्न आणि उत्तरे याचासुद्धा समावेश केला आहे. त्याकरिता मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण टॉपिकमधून तुम्हाला जर दोन्ही दोन मार्क जरी मिळाले तरी तुमचे मेरिटमध्ये नाव येऊ शकते. तर मित्रांनो, आपल्या ज्या मित्रांनी अर्ज केला आहे अशा मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या माहिती टू पॉईंट झिरो या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act दोन हजार सहा. हा कायदा म्हणजे अग्निसुरक्षिततेचं बायबल. या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आपण याचे मुद्देसूद स्पष्टीकरण, परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आणि एक गोष्ट पाहणार आहोत जी लक्षात राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये ते म्हणजे एक I am P प्रश्न. तर या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे थोडक्यात जाणून घेऊया. नागरिकांच्या जीवित व मालमत्तेचे संरक्षण करणे, आग लागल्यास योग्य खबरदारी घेणे, फायर सेफ्टी उपाययोजना राबवणे. महत्त्वाचे कलम. सेक्शन नंबर तीन, सर्व नवीन इमारतीसाठी fire protection and life safety मापक आवश्यक आहेत. सेक्शन नंबर पाच, सर्व इमारती वर्षातून एकदा फायर सेफ्टी ऑडिट करणे बंधनकारक आहे. सेक्शन सहा, फायर ऑडिट रिपोर्ट स्थानिक अग्निशमन विभागाकडे सादर करावा लागतो. सेक्शन आठ, ज्यांनी नियमाचं उल्लंघन केलं त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाऊ शकते. सेक्शन दहा, emergency exit, fire alarm system, extinguisher इत्यादींची तपासणी केली जाते. फायर सेफ्टी अधिकारी आणि जबाबदाऱ्या. तपासणी अधिकारी ही नेमणूक महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेकडून होते. त्यांनी वेळोवेळी प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रम चालवणे आवश्यक आहे. फायर सेफ्टी प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र प्रत्येक मोठ्या इमारतीसाठी बंधनकारक आहे.
प्रमाणपत्राशिवाय व्यवसाय उद्योग चालवणे बेकायदेशीर आहे. आता परीक्षेमध्ये काही महत्त्वाचे आलेले प्रश्न <clears throat> त्या संदर्भात जाणून घेऊया. महाराष्ट्र अग्निसुरक्षा व जीवन सुरक्षा उपाययोजना कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे दोन हजार सहा. फायर सेफ्टी ऑडिट किती वेळा करणे बंधनकारक आहे? दरवर्षी एकदा. कोणती संस्था फायर सेफ्टी प्रमाणपत्र देते? स्थानिक अग्निशमन विभाग, महानगरपालिका. जर मित्रांनो तुम्ही फायर ब्रिगेड किंवा कोणत्याही सुरक्षा विषयक परीक्षेची तयारी करत असाल तर Maharashtra Fire Prevention and Life Safety Measures Act दोन हजार सहा हा टॉपिक लक्षात ठेवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. <clears throat> कमेंटमध्ये लिहा मी सुरक्षेसाठी सज्ज आहे आणि अशाच अभ्यासपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र अग्निसुरक्षा व जीव सुरक्षा उपाययोजना अधिनियम केव्हा लागू करण्यात आला? पाच एप्रिल दोन हजार सात. या अधिनियमाचा मुख्य उद्देश काय आहे? अग्निसुरक्षा सुनिश्चित करणे, जीवितहानी टाळणे आणि इमारतीचे योग्य सुरक्षा उपाय निश्चित करणे. अग्निसुरक्षा प्रमाणपत्र कोण देते? अधिकृत अधिकारी अग्निशमन विभागाकडून हे प्रमाणपत्र दिले जाते. अग्निसुरक्षा प्रमाणपत्राचे वैधतेची कालावधी किती असते? उत्तर आहे एक वर्ष. दरवर्षी नूतनीकरण करावे लागते. कोणत्या इमारतींना अग्निसुरक्षा प्रमाणपत्र आवश्यक आहे? उत्तर उंच इमारती, वसाहती, मॉल्स, थिएटर्स, शाळा, रुग्णालये, कॉम्प्लेक्स इत्यादी सार्वजनिक वापरातील सर्व मोठ्या इमारती. अग्निसुरक्षा उपाययोजना न पाळल्यास काय शिक्षा होऊ शकते? उत्तर आहे दंड, शिक्षेस तरतूद. फायर ऑडिट म्हणजे काय? इमारतीतील अग्निसुरक्षा उपाययोजनांची तपासणी म्हणजे फायर ऑडिट. अग्निसुरक्षेसाठी कोणत्या यंत्रणा आवश्यक आहेत? Smoke detector, fire alarm, fire extinguisher, fire sprinkler, emergency exit इत्यादी वस्तू आवश्यक आहेत. अधिनियमांचे पालन न करणाऱ्या व्यक्तीवर कोण कारवाई करू शकतो? उत्तर प्राधिकृत अधिकारी, अग्निशमन अधिकारी. महाराष्ट्र अग्निसुरक्षा अधिनियम कोणत्या कायद्याअंतर्गत आणखी पूरक आहे? उत्तर महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट. महाराष्ट्र अग्निसुरक्षा व जीव सुरक्षा उपाययोजना अधिनियम केव्हा लागू झाला? उत्तर आहे दोन हजार सात. अग्निसुरक्षा प्रमाणपत्र किती काळासाठी वैध असते? एका वर्षासाठी. आपण ते बघितलेच आहे. अग्निसुरक्षा प्रमाणपत्र कोण देते? अग्निशमन अधिकारी. अग्निसुरक्षा उपाय न केल्यास अधिकारी कोणती कारवाई करू शकतो? सर्व पर्याय योग्य. म्हणजे नोटीस देऊ शकतो, दंड देऊ शकतो, इमारत बंद करू शकतो, इमारतसुद्धा बंद करू शकतो. खालीलपैकी कोणत्या इमारतींना फायर एन ओ सी आवश्यक आहे? तर मित्रांनो फक्त मोठ्या व्यावसायिक इमारतीसाठी. फायर ऑडिट म्हणजे काय? फायर सेफ्टीची तपासणी करणे. कोणत्या कायदा अग्निसुरक्षा अधिनियमाचा पूरक आहे? महाराष्ट्र नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट. Fire alarm, smoke detector, fire sprinkler हे कोणत्या उपाययोजनामध्ये येतात? अग्निसुरक्षा उपाययोजना. फायर सेफ्टी ट्रेनिंग कोणाला आवश्यक आहे? इमारतीतील रहिवासी व कर्मचारी.
फायर सेफ्टी कायद्याचे पालन करण्यासाठी कोण जबाबदार आहे? इमारत मालक. कायद्याशी संबंधित इतर नियम. महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या अनुषंगाने हा कायदा आहे. बांधकाम मंजूर मिळवण्यापूर्वी अग्निसुरक्षा आराखडा आवश्यक आहे. मोठ्या हे सर्व कशासाठी आवश्यक आहे? तर मित्रांनो, दोन हजार सतरा साली मुंबईतील कमला मिलमध्ये झालेल्या आगीची घटना, तिथे फायर एक्झिट नसल्यामुळे ही घटना आपल्याला शिकवते की फायर सेफ्टी म्हणजे फक्त कागदोपत्री प्रक्रिया नसून ती आपल्या जीवाची सुरक्षा आहे. तर मित्रांनो, शेवटी एवढंच सांगतो, कायदे तेव्हाच उपयोगी ठरतात जेव्हा आपण ते समजून घेतो आणि अंमलात आणतो. आजचा विषय फक्त स्पर्धा परीक्षेसाठी नाही तर आपल्या सर्वांचं जीवन सुरक्षित करण्यासाठी महत्त्वाचा आहे. पुन्हा भेटू अशाच नव्या विषयासह. तोपर्यंत सुरक्षित राहा, सज्ज राहा.